पंधरा तासांनंतरही गारांचा खच कायम. गारांच्या खचातून तयार झाली पन्नास किलोची गार. शेतकऱ्यांची पाहण्यासाठी गर्दी. देऊळगाव राजा तालुक्यातील आळंद येथे मोठ्या प्रमाणात गारपीट आणि अवकाळी पाऊस झालाय. निंबांच्या आकाराच्या गारी पडल्यात, त्यामुळे शेडनेटसह इतर पिकांचे सुद्धा नुकसान झाले. मात्र गारांचा पाऊस एवढा होता की पंधरा तासांनंतरही गारांचा खच अद्याप शेतात कायम आहे. काही ठिकाणच्या गारा अद्याप विरघळल्या नाहीयेत, त्यामुळे या भागातील गारांची तीव्रता कशी होते हे दिसते. या गारांचा खच एकत्र झाल्याने जवळपास चाळीस ते पन्नास किलोंची गार तयार झाली आहे. ही गार पाहण्यासाठी शेतकऱ्यांनी गर्दी केली आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती शासनाकडून आर्थिक मदतीची.
थंड लागू राहिलं तर खाली ठेवा, चला.
हळूहळू ठेवा, हळूहळू ठेवा. थोडंसं मागे, हा थोडंसं मागे तुम्ही. एक पाऊल मागे या, एक पाऊल मागे वाकू नका. म्हणून बोला थोडंसं.
हा, पन्नास.
सगळे पिकं उद्ध्वस्त झाली.
उचलू शकत नाही एवढी मोठी गार आहे.
काल केव्हा झाली भाऊ गारपीट?
गणेश भाऊ घ्या.